अगं नंबर तुझाच येतो. अरे मस्त नाचतेस. आपल्या गावात कोण नाचतं असं दुसरं? एक नंबर काम झाला आपला.
खरंच नंबर आला पाहिजे माझा म्हणून.
अरे आला, अगं येईल म्हणजे येईल.
ए रीना, अ पोरी,
चोंगल भेटतो.
अ पोरी दार उघड.
बापू, बापू,
ए
बापू, बापू, आता काय करायचं रे, काय करायचं?
हे काळजी कशाला करते? मागचं दार असेल ना तर दार निघून जातो मी.
अरे मूर्खा, मागचं दार राहिलं तर काय एवढी घाबरली असती का मी?
नाही आहे?
ए पोरी, ए दार उघड.
ए, लपव ना म्हणा, कोण आहे लपव ना.
गेले, मी गेले, माझं काय खरं नाही.
अरे दार उघड ना.
आले आले.
काय का आले आले आले,
भांडे घासत आहे, भांडे घासत आहे म्हणा.
भांडे घासत आहे, भांडे.
जेव्हा पाहिलं तेव्हा भांडे घासत आहे.
राग येतो तुझ्या बापाचा मर्डर करून टाकावा.
चल हात लवकर दार उघड.
मर्डर करतो तुझ्या बापाचा.
माझी आई नाही घरी, आता काय करायचं? हे बोला.
थांब, एक आयडिया.
आयडिया कसली?
हे हनुमंताचा ड्रेस आहे माझ्याकडे, मी हनुमान बनतो, मूर्तीसारखं इथं राहतो. तू तुझ्या बाबांना सांग शेजारच्या गावातली मूर्ती आहे म्हणा, त्यांच्या गावी जागा नव्हती म्हणून आणून ठेवली आहे म्हणा, बांधकाम सुरू आहे.
नाही नाही नाही, आपलं भांडण पडला म्हणजे मग कसं होईल रे?
अगं पंधरा दिवस प्रॅक्टिस केली आहे, मूर्तीसारखा राहतो मी, माहित आहे का?
खरं सांगतेस?
बस, काही गडबड नाही, मी आहे, विश्वास ठेव.
हे तो काय गडबड झाली तर मग?
पंधरा दिवस प्रॅक्टिस केली. अरे वेणू घालतो.
चल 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 चल.
अरे दरवाजा खोल ना.
हात तू राहू नकोस.
पालथी नको करू, बरोबर आहे.
लक्ष राहते बरं बाबांची, भांडा फुट झाला नाही पाहिजे.
हो हो हो, नाही नाही फुटत. अरे तुझा बाप फुटून जाईल पण मी. हे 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 बरोबर, हे बरोबर नाही, बरोबर बरोबर तुझं बरोबर. तुझा बाप फुटून जाईल रे, तुझा बाप फुटला रे.
जाऊ खोलू दरवाजा.
हो
ए, फालतू राहायचं नाही हा?
बिलकुल नाही.
हलू नकोस.
मला एक सांग, तू मगारपासून दरवाजा काऊन नाही उघडत आहेस?
बापू बापू बापू,
अरे खायचा बाबू बाबू, किती वेळ झाले? एक तास झाला तिथे बसून आहो मी.
अहो तयारी करत होते बघा, चेन दिसत नाही का तुम्हाला?
हा, लावणीची तयारी, लावणी तयारी.
लावणीची तयारी करत होते मी.
तुझी मा कुठे गेली?
ती ना वावरात गेली, वावरात वावरात.
हा हा, वावरात? जेव्हा पाहिला विचारतो तेव्हा वावरात. तिथे काय लफड्या लुपड्या आहे का तिकडे?
असं आई समोर बोला ना, आई समोर तेव्हा तर हिंमत होत नाही.
हा हा, का घाबरतो का तिले मी?
नाही माहितीच आहे मला, घाबरत नाही.
मग
छान आहे ना
हे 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 का हो?
ही ना?
हा,
आपल्या बाजूच्या गावची मूर्ती आहे. आहो तिथं घटस्थापना आहे ना या मूर्तीची, त्यांचं मंदिर पूर्ण व्हायचं होतं म्हणून आपल्या घरी आणून ठेवली. ठेवा म्हटलं.
याच्यानंतर तसे धंदे करायचे नाही मला विचारल्याशिवाय. अशा मूर्त्या गिर्त्या घरी आणून नाही ठेवायच्या. या हातात गदा होता ना, आता त्या हातात कसा गेला?
अहो काय बोलताय तुम्ही, काय बोलताय?
हा,
बघा हो बिचारी मूर्ती.
अरे बघा, मी बघत आहो, मी गद्याच्या गोष्टी करत आहो मी.
अहो पण बघा ना, जशी आहे तशीच आहे. आणि मी तुम्हाला कितीदा सांगितलं बापू जरा डोळे तपासून घ्या, तपासून घ्या, तुम्ही ऐकाय तेव्हा ना बघा किती फरक पडला आता तुमच्या डोळ्यामध्ये.
डोळ्यामध्ये फरक पडला नाहीये, फरक मी पागल झाल्याशिवाय राहत नाही. अरे याच्यामध्ये काहीतरी फरक आहे.
अहो ना,
ए, आता याने गदा दोन्ही हातात पकडलेले आहेत.
आणि बजरंगबलीच्या हातामध्ये घड्याळ, हे घड्याळ
नाही नाही माझं
मग एवढा किराया मंडळाच्या माणसाचा विसरली असेल. आणि तुला सांगून ठेवतो, तुला पोरं पाहण्यासाठी येणार आहे मुलगा पाहण्यासाठी.
अहो पण आता मला काय झालं, चांगली झाड दाखवायचं आहे मी.
हा, अरे झाड झाकड नाही, एवढी घोड्यासारखी वाढली आहे, चांगला इंजिनियर आहे, तुझं लग्न करायचं आहे.
अजिबात अजिबात लग्न करायचं नाही, मला सांगून ठेवते.
मग एक देईन लग्न करायचं. आता हा बसला तर हा झोपला कुठून आला? ए, यामध्ये काहीतरी फरक आहे, फरक आहे. ए, याची शक्ती नाही आहे, शक्ती कुठे गेली? अबे तुझ्या हा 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 अबे तू आहे हे धंदे करत खाल्ले तो. आणि हे धंदे याच्यासाठी शाळा शिकवतो तुला मी, कॉलेजमध्ये पाठवतो मी, कोणी एक देईन. हे असे धंदे करत अबे बायको तुझ्या ते.
जय श्रीराम.
आणि याच्यानंतर याच्यानंतर माझ्या घरीच काय तुला नोकरी येऊन काढून टाकतो मी.
कोण येता तुमच्या नोकरीवर? काय समजता? बीएससी ऍग्रिकल्चर आहे, दहा नोकऱ्या पाहिजे मी.
हा, अबे तर दहा नोकऱ्या पाहिजे, माझ्या घरी नोकरी कशाला करतोस तू?
हनुमानाला अभिनय म्हणाचा.
हा हनुमान
हा पाप लागते पाप, काय बोलायचं?
हो,
असं पाप लागते. अरे दरवाजा लावून तुम्ही हे करता ते नका पाप. हा, याच्यासाठी तुम्ही आडे टाकता रोज रोज इथे आडे जिरवासाठी.
अहो त्यांचा म्हणून काय झालं?
बिलकुल बोलायचं नाही. याच्यानंतर तुझे कॉलेज बंद करतो, बंद करतो जाते.
जय श्रीराम.
आणि याच्यानंतर माझ्या घरी यायचं नाही.
नाही जातो.
चालले इथून. अच्छा हळू बोल.
आता नोकरीवर नाही, उद्या बारा वाजता तुरीच्या वावरात
हा कोण? बारा वाजता तुरीच्या वावरात?
तिथं जाऊन उभा राहतो मी. तिथं मंदिर बांधायचं माझं.
याच्यासाठीच मी तुरी लावलो का मी? हा, अशा लपड्या खाण्यासाठी तुरी लावलो का? अबे आजच्या आज जातो तर पूर्ण तुरी कापून टाकतो. आणि प्रत्येकाला सांगतो, ज्याच्या घरी जवान पोरगी असेल ना, कोणी तुरी नको लावा म्हणून. तुरी तुरी याच्या तुरीचा फायदा घेऊन आलीस का तू? आणि तू का पाहतास?
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
नाही जी बापू नाही, देवा घेवाच्या पोरीला कसं बोललं पाहिजे समजेच नाही तुम्हाला.
हा असं पोरीनं कसं वागायला पाहिजे हे नाही समजे. अरे म्हणून म्हणतात ना, अबे दहा पोरं परवडले पण एक पोरगी नाही परवडली. तिच्या मायने नाही म्हणलो नाही म्हणलो, दुसरं पोरग पाहून तर नाही, एकाच पोरीवर सत्यानाश करून आलं देवा. अरे धाव रे आता, तुझ्याशिवाय कोणीच वाली नाहीये.
बोल वत्सा,
तू कोणता देव होत बे?
मला बोलावलं म्हणून मी आलोय इथं.
कोण तू?
काय इच्छा आहे वत्सा तुझी मानवा?
अबे काय इच्छा नाही, माझी इच्छा आहे का तुझं मर्डर करावं म्हणून इच्छा आहे.
दुष्ट मानवा, काय बोलतोस?
अबे तू निघ इथून, तू निघ इथून. अरे काय करावं या पोरीचं नाही, या ड्रायव्हरचं काही समजे नाही. पुन्हा आलास तू.
माझी पुष्टी कोण आहे?
हा
उद्या शोभायात्रा, माझी पुष्टी कोण आहे?
अबे तर तुझी कुस्ती मी का केलं?
मला आता पाहिजे माझी पुष्टी, लवकर पाहिजे,
हो कुस्ती द्या.
आता पाहिजे.
अरे कुस्ती, अरे आणलीस? लाव.
लावते ना.